नमस्कार, मी राणी पुन्हा एकदा Prabhas Kitchenमध्ये तुमचं खूप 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 स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत गाड्यावर मिळते तशी gobimanchurian. एकदम चटपटीत आणि झटपट होणारी रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी बारीक चिरलेला कोबी घेतलेला आहे. तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता, पण जेव्हा आपण कोबी चिरून किंवा किसून घेतो तर त्यामधलं जास्तीचं पाणी काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट घातलेली आहे, 1 चमचा सोया सॉस घातलेला आहे, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा मिरीपूड आणि 1 चमचा जिरेपूड मी घातलेली आहे. जिरेपूड पूर्णतः ऑप्शनल आहे. सर्व साहित्य घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला. तुमच्याकडे जर पातीचा कांदा असेल तर तो तुम्ही इथे घालायचा आहे. माझ्याकडे नव्हता तर मी घरातच भाजीतला कांदा घातलेला आहे. यामध्ये मीठ घातलं आहे चवीपुरतं. आता आपल्याला यामध्ये मैदा आणि कॉर्नफ्लॉवर समप्रमाणात घ्यायचं आहे. तर मी इथे 3 ते 4 चमचे मैदा आणि 3 ते 4 चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. तर हे सर्व बॅटर आपल्याला सर्व साहित्य एकत्रित करायचं आहे. त्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे बारीक चिरलेली. तर व्यवस्थित आता हे आपण मिश्रण जे आहे पाणी न घालताच कोरडंच आपल्याला हे असं मिक्सअप करून घ्यायचं आहे. आपण नेहमी भजी करतो त्यासाठी जसं बॅटर तयार करतो तसंच आपल्याला इथे हे बॅटर रेडी करून घ्यायचं आहे. आता यामध्ये चांगल्या रंगासाठी मी इथे थोडासा लाल फूड कलर घातलेला आहे. तुम्हाला जर नसेल घालायचा तर नाही घातला तरीसुद्धा चालेल. थोडासा खायचा सोडा घातलेला आहे पाव चमचा. तर पुन्हा एकदा आपण हे व्यवस्थित बॅटर रेडी करून घेऊयात, मिक्सअप करून घेऊयात. तर इथे बॅटर रेडी झालं आहे, बाजूला ठेवून देऊयात. कढईमध्ये बघू शकता तेल गरम करून घेतलं होतं. तर मंद आचेवरती आपल्याला या मिश्रणाचे गोळे अशा प्रकारे सोडून घ्यायचे आहेत आणि ते व्यवस्थित झाऱ्याच्या साहाय्याने आपल्याला अशा प्रकारे तेल वर वर सोडून छान तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथे आपले मंचूरियन बॉल्स रेडी झालेले आहेत. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. अशाच छान छान रेसिपींसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. या पद्धतीने सर्वच मंचुरियन्स बॉल्स मी रेडी करून घेतलेले आहेत. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तोपर्यंत पुन्हा भेटूयात. धन्यवाद.